राशीच्या जागरूक आणि बुद्धिमान भाविकांनो, कुंभ राशीचे लोक इतरांपेक्षा वेगळे विचार करतात. ते पुढचं पाऊल आधीच ओळखतात. पण या अमावस्येला काही गोष्टी तुमच्याही लक्षात न येता घडू शकतात. ग्रहस्थिती सूचित करते की तुमच्या सामाजिक वर्तुळात एखादी स्त्री शांतपणे तुमच्याबद्दल मतं तयार करत आहे. कुंभ राशीचे लोक स्वातंत्र्यप्रिय असतात, म्हणून त्यांना बांधून ठेवण्याचा प्रयत्न काहींना अस्वस्थ करतो. या अमावस्येला शनी आणि चंद्राच्या सूक्ष्म प्रभावामुळे गैरसमज, अफवा किंवा भावनिक ताण वाढू शकतो. ही घाबरण्याची वेळ नाही, ही निरीक्षण करण्याची वेळ आहे. कोण अचानक तुमच्याशी जास्त गोड बोलत आहे? कोण तुमच्या खासगी गोष्टी बाहेर सांगत आहे? कोण तुमच्या नात्यात संशय निर्माण करत आहे? या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोणते सूक्ष्म संकेत दुर्लक्षित करू नयेत, कोणत्या प्रकारच्या व्यक्तींपासून थोडं अंतर ठेवावं आणि अमावस्येच्या रात्री कोणता एक साधा उपाय तुमचं रक्षण करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी सांगितलेला उपाय तुमच्यासाठी अत्यंत प्रभावी ठरेल. आज आपण एका अत्यंत सूचक आणि गूढ अशा विषयावर चर्चा करणार आहोत, कारण अमावस्येची रात्र ही केवळ अंधाराची नसते, तर ती मनातील दडलेल्या भावनांना जागवणारी आणि नात्यांमधील खरे चेहरे समोर आणणारी असते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी चंद्राचा प्रकाश नसल्यामुळे मन अधिक संवेदनशील होते आणि याच वेळी काही लोकांच्या मनातील मत्सर आणि असूया प्रखर होते. गेल्या काही दिवसांपासून तुमच्या आयुष्यात नातेसंबंधात हलकासा दुरावा निर्माण होत आहे का? एखादी जवळची व्यक्ती अचानक थंड वागू लागली आहे का? किंवा एखाद्या स्त्रीचे वर्तन संशयास्पद वाटत आहे का? तर हा केवळ योगायोग नसून ग्रहस्थिती सूचित करते की अमावस्येच्या रात्री एक गुप्त स्त्री तुमच्या विरुद्ध मानसिक पातळीवर कट रचण्याचा प्रयत्न करू शकते. तिचे बोलणे गोड पण हेतू वेगळा असू शकतो आणि म्हणूनच आजचा हा संदेश तुम्हाला घाबरवण्यासाठी नव्हे तर सजग करण्यासाठी आहे, कारण जो सजग असतो त्याच्यावर कोणतेही कारस्थान परिणाम करत नाही. अमावस्येच्या ऊर्जेमुळे अनेकांच्या मनात दडलेले विचार बाहेर येतात आणि जे लोक तुमच्या यशावर वरून आनंद व्यक्त करतात तेच आतून अस्वस्थ असू शकतात. ही स्त्री तुमच्या कुटुंबातली असू शकते, तुमच्या मैत्री वर्तुळातली असू शकते किंवा नात्यांमध्ये जवळची असू शकते, पण तिच्या मनात स्पर्धेची भावना निर्माण झाली आहे आणि ती तुमच्या नात्यात गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करू शकते. ती एखादी छोटी गोष्ट वाढवून सांगेल, एखादे वाक्य चुकीच्या अर्थाने पोहोचवेल आणि तुमच्या मनात शंकेचे बी पेरण्याचा प्रयत्न करेल. म्हणून आज तुम्ही ऐकलेल्या प्रत्येक गोष्टीवर लगेच विश्वास ठेवू नका, कारण कटाचा पहिला टप्पा म्हणजे तुमच्या मनात अस्थिरता निर्माण करणे हा असतो आणि जर तुम्ही शांत राहिलात तर तिचा हेतू अयशस्वी ठरेल. आजच्या दिवशी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संयम, कारण प्रतिक्रिया देताना आपण जे शब्द उच्चारतो तेच पुढे मोठ्या वादाचे कारण बनतात. म्हणून कोणीही काही बोलले तरी लगेच निर्णय घेऊ नका. तुमच्या जोडीदाराशी किंवा कुटुंबियांशी स्पष्ट संवाद ठेवा आणि मनात संशय वाढू देऊ नका, कारण नकारात्मक ऊर्जा तेव्हाच प्रभावी होते जेव्हा आपण स्वतः तिचे स्वागत करतो.
जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव असे नक्की टाईप करा. जो कोणी मनापासून जय शनिदेव असे टाईप करेल त्याच्या आयुष्यातील मोठा धोका टळेल आणि त्याच्या भोवती संरक्षणाची सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, कारण श्रद्धा हीच सर्वात मोठी शक्ती आहे.
ज्योतिषशास्त्र सांगते की अमावस्येला राहू आणि शनीचा सूक्ष्म प्रभाव सक्रिय असतो आणि या प्रभावामुळे लोकांच्या मनात गोंधळ आणि संशय वाढतो. याच वेळेस काही लोक अफवा पसरवून स्वतःचा स्वार्थ साधतात. म्हणूनच तुम्ही कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीच्या बोलण्यावरून नात्यात दुरावा आणू नका, कारण जो तुमच्यावर खरोखर प्रेम करतो तो तुमच्याशी थेट बोलेल, पाठीमागे चर्चा करणार नाही. आणि जी व्यक्ती वारंवार तुमच्या नात्याबद्दल नकारात्मक बोलते तीच संशयाच्या भोवऱ्यात असू शकते. म्हणून आजच्या दिवशी तुमचे घर शांत ठेवा, संध्याकाळी दीप लावा आणि सकारात्मक मंत्र म्हणत वातावरण शुद्ध ठेवा, कारण प्रकाश जिथे असतो तिथे अंधार टिकत नाही. कधीकधी आपल्याला धक्का बसतो, कारण आपण ज्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो तीच व्यक्ती आपल्या विरोधात बोलत असते. तिचे नाव ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आज नावापेक्षा संकेत ओळखणे महत्त्वाचे आहे. ती एका व्यक्तीसमोर एक आणि दुसऱ्यासमोर दुसरे बोलते का? ती तुमच्या यशावर सूचक टीका करते का? किंवा तुमच्या नात्यातही छोट्या गोष्टींना मुद्दाम मोठे रूप देते का? हे बारकाईने पहा, कारण हा कट थेट हल्ल्याचा नसून मानसिक आणि भावनिक स्तरावरचा असतो आणि अशा कटाचा पराभव केवळ शांततेने आणि स्थिर मनानेच करता येतो. जर तुम्ही याच्याशी सहमत असाल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलना सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे तीन वेळा टाईप करा. जो भक्त मनापासून श्री स्वामी समर्थ असे टाईप करेल त्याच्या मनातील सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील आणि त्याच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील. कारण भक्ती हीच संकटावरची खरी औषधी आहे आणि अमावस्येच्या अंधारात भक्तीचा प्रकाशच तुमचे रक्षण करतो. म्हणून आज रात्री झोपण्यापूर्वी शांत ध्यान करा आणि मनातील सर्व भीती परमेश्वराच्या चरणी अर्पण करा.
आज तुम्हाला विशेष लक्ष द्यायचे आहे ते तुमच्या शब्दांवर आणि विचारांवर, कारण विचारांमधूनच ऊर्जा तयार होते आणि ऊर्जा नात्यांवर परिणाम करते. जर तुम्ही सतत शंकेने विचार करत राहिलात तर तीच शंका वास्तवात रूपांतरित होऊ शकते. म्हणून स्वतःला सकारात्मकतेने भरून घ्या आणि प्रत्येक नात्यात विश्वास वाढवा, कारण जो विश्वास दृढ असतो त्याला कोणतेही कारस्थान डळमळीत करू शकत नाही. आणि तुमच्या आयुष्यातील ही परीक्षा तात्पुरती आहे, कायमची नाही, हे लक्षात ठेवा. काही वेळा नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते तेव्हा लहान लहान कारणांवरून वाद होतात. म्हणून आजच्या दिवशी अनावश्यक चर्चा टाळा, कोणत्याही जुन्या विषयाला पुन्हा उकरू नका आणि जर कोणी मुद्दाम भडकावण्याचा प्रयत्न करत असेल तर शांत हसू देऊन विषय बदलून टाका, कारण तुमची शांतता हीच त्या व्यक्तीसाठी सर्वात मोठे उत्तर असेल आणि तिच्या योजनेला सर्वात मोठा धक्का असेल. तुमच्या आयुष्यातील ही वेळ तुम्हाला शिकवते की प्रत्येकावर अंधविश्वास ठेवणे योग्य नसते, पण त्याचवेळी सर्वांवर संशय घेणेही चुकीचे असते. म्हणून संतुलन ठेवा आणि कोणत्याही निर्णयापूर्वी दोन्ही बाजू ऐका, कारण सत्य नेहमी शांत असते आणि खोटेपणा नेहमी घाईत असतो.
हे तत्व लक्षात ठेवा आणि स्वतःला भावनिकदृष्ट्या मजबूत ठेवा, कारण भावनिक कमकुवतपणा हा कोणत्याही कटासाठी सर्वात सोपा मार्ग असतो. अमावस्येच्या रात्री तुम्ही शक्य असल्यास प्रार्थना करा, घरात गंध किंवा धूप लावा आणि मनात सकारात्मक संकल्प करा की कोणत्याही नकारात्मक विचाराला तुमच्या आयुष्यात स्थान नाही. कारण जेव्हा तुम्ही स्पष्ट संकल्प करता तेव्हा विश्वही तुमच्या बाजूने उभे राहते आणि तुमच्या आयुष्यातील संकटे हळूहळू दूर होतात. ही रात्र अंधाराची असली तरी पुढील दिवस नव्या प्रकाशाची सुरुवात घेऊन येणार आहे, यावर विश्वास ठेवा.
लक्षात ठेवा, कोणताही कट तुमचे नशीब बदलू शकत नाही, जर तुमचे कर्म स्वच्छ आणि मन स्थिर असेल तर. आणि जी व्यक्ती आज तुमच्या विरुद्ध विचार करत आहे तिलाच तिच्या कृतींचे फळ मिळेल, कारण कर्माचा नियम अचूक असतो. आणि ज्योतिषशास्त्र हेच सांगते की जे योग्य मार्गावर असतात त्यांना तात्पुरत्या अडचणी येतात, पण अंतिम विजय त्यांचाच असतो. म्हणून आज भीती नव्हे तर धैर्य निवडा, संशय नव्हे तर विश्वास निवडा आणि कटुता नव्हे तर शांतता निवडा. शेवटी एवढेच सांगेन की हा संदेश तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही तर जागृत करण्यासाठी आहे, कारण अमावस्येचा अंधार तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करण्याची संधीही देतो. जर तुम्ही सजग राहिलात तर कोणतीही गुप्त योजना निष्फळ ठरेल आणि तुमचे नाते अधिक मजबूत होईल. म्हणून श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि सकारात्मकतेने पुढे चला. राशी स्वामी माऊली परिवाराचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे आणि पुढील प्रत्येक दिवस तुमच्यासाठी अधिक प्रकाशमय होवो हीच प्रार्थना.
कुंभ राशीच्या भाविकांनो, लक्षात ठेवा, कुंभ राशीची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांची बुद्धी आणि संयम. जर कोणीतरी तुमच्याविरुद्ध योजना आखत असेल तर सत्य उघड होण्यासाठी वेळ लागतो, पण ते उघड नक्की होतं. वादात पडू नका, भावनेच्या भरात निर्णय घेऊ नका. निरीक्षण करा, शांत रहा आणि देवावर विश्वास ठेवा. अमावस्या म्हणजे अंधार नव्हे तर नवीन प्रकाश येण्याआधीची तयारी आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माऊली नक्की लिहा. तुमच्या घरात किंवा मित्रपरिवारात कुंभ राशीचे व्यक्ती असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. पुन्हा भेटूया पुढील राशी भविष्यामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.